Tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्णव जो आहे तो ईश्वरीवर खूप चिडलेला असतो. तो बोलतो की ज्यावेळेस आपलं लग्न झालं त्यावेळेस मला तुझं आणि तुझ्या आईचं काहीच सत्य माहीत नव्हतं, त्यामुळे आता माझ्या भावाचं लग्न नम्रताशी नाही होऊ शकत, असं हा अर्णव चिडूनच ईश्वरीला बोलतो आणि तेथून डायरेक्टली निघून जातो. इकडे नम्रताही निघून गेलेली असते. तेव्हा आकाशही आता खूप नाराज झालेला असतो, अपसेट झालेला असतो. तेव्हा आता तिथे आपली नम ईश्वरी जी आहे ती या आकाशकडे येते आणि बोलते की प्लीज आकाश भाऊजी, तुम्ही तरी माझं एकदा ऐकून घ्या. तर आकाश ईश्वरीचं काहीच ऐकायला तयार नसतो, तो पण निघून जातो. इकडे ईश्वरी एकटीच रडत असते, तिला रडूच आवरत नसतं, खूप रडत असते. तेवढ्यामध्ये राकेश पाठीमागून येतो आणि खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो, कारण ईश्वरी तिथे रडत एकटीच उभी असते. आता राकेश तर खूपच खुश असतो. राकेश लगेच या ईश्वरीसमोर ज्यूसचा ग्लास घेऊन जातो आणि बोलतो की घे हा ज्यूसचा ग्लास आणि पी ज्यूस. मला बघवत नाही ग, माझ्या इंदोरी जिलेबीचा चेहरा असा पडलेला बघून मला खूप दुःख होतंय ग. अगं तुझ्या पाठोपाठ तर तुझ्या मोठ्या बहिणीला या घरामध्ये आणायची ही तयारी माहीतच नव्हती ग, कारण मामीने तर अचानक गेमच करून टाकलाय तुमच्या सर्वांबरोबर. मला सांगायला हवं होतं तू ईश्वरी की नम्रताचं आणि या आकाशचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून मी नक्कीच मदत केली असती तुम्हाला, असं हा राकेश बोलत असतो. तेव्हा ईश्वरी खूप रागाने या राकेशकडे बघते. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की प्लीज तू माझ्याकडे एवढं रागाने बघू नको. अगं अर्णव सर जर तुझी आज एक इच्छा पूर्ण करणार होते, मग काय झालं गं आज, का तुला असं नाराज करून निघून गेले? अगं तो अर्णव तसाच आहे, तो इतरांच्या मनाचा विचार नाही करणारा. अजूनही वेळ गेलेली नाही ईश्वरी, तू माझ्याकडे ये, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल, स्वप्न पूर्ण करेल. अगं जावई आहे मी ह्या घरचा, माझी इमेजसुद्धा सांभाळून ठेवलेली आहे इथे, तुला कळत नाही ईश्वरी. एक शब्द जर टाकलं ना तर एकदा त्या मेघनाचं आणि आकाशचं लग्न मोडलं जाईल, बघ तू काय होतं ते, असं हा राकेश जेव्हा बोलत असतो तेव्हा ईश्वरी खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे राकेश तो ज्यूसचा ग्लास जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अगं पी हे ज्यूस खूप गोड आहे, परंतु तुझ्या इतकं गोड नाही बरं का, असं जेव्हा राकेश बोलत असतो तेव्हा ही ईश्वरी तो ज्यूसचा ग्लास जो आहे तो जोरात फेकून देते आणि बोलते की थांब आता, तुझा सर्व सत्य समोर आणण्याचा वेळच आलेली आहे, नाही तुझ्या सर्व पापांचा घडा अर्णव सरांनी सर्वांसमोर आणला तर नावाची ईश्वरी नाही मी, असं ईश्वरी ही बोलत असते आणि रागाने आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की एवढं सोपं नाही ईश्वरी, भल्या भल्यांना जमलं नाही इथे, असं हा राकेश बोलत असतो आणि खूपच हसत असतो. दुसरीकडे आता पोलीस इन्स्पेक्टर जे असतात ते सर्व इकडे आलेले असतात आणि त्यांनाही ते समोर एक बॅग जी आहे ती दिसलेली असते, कारण काही माणसं जी आहे ती समोर मातीमध्ये काय लपून ठेवलं आहे ते बघत असतात आणि तेव्हा ती बॅग जी आहे त्यांना ती दिसते. आता पोलीस इन्स्पेक्टर जे असतात ती जी बॅग आहे ती उघडून बघत असतात. त्या बॅगेमध्ये एक मृतदेह असतो आणि त्या बॅगेला गाडून आता सात आठ महिने झालेले असतात. तेव्हाही इन्स्पेक्टर बोलतात की बाईचा मृतदेह दिसतोय हा. आता इकडे जे इन्स्पेक्टर असतात ते आपल्या हातामध्ये बॅटरी घेऊन बघत असतात. त्यावेळेस इकडे या बाईचा जो काही मृतदेह असतो त्यामध्ये एक छोटंसं पॉकेट पण या पोलीस इन्स्पेक्टरला सापडतं आणि त्या पॉकेटमध्ये सात्विक फॅशन्स असं नाव असलेलं I card जे आहे ते पोलिसांना मिळतं. तेव्हा आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ते सर्व नावे वाचतात. इकडे आता घरामध्ये मेघनाचे आईबाबा जे असतात ते समोर बसलेले असतात आणि सर्वजण समोर बसलेले असतात. मेघना जी आहे ती या आपल्या मामींना बोलते की आकाश कुठे आहे? अहो तुम्ही मगापासून आमची जी काही लग्नाची साखरपुड्याची अनाऊन्समेंट केली तेव्हापासून ते दिसलेच नाही, असं मेघना जी आहे ती या मामींना विचारत असते. तेव्हा मामी बोलतात की त्याला यू एस एवरून क्लायंटचा कॉल आलेला आहे, तेव्हा तो गेलाय बोलायला साईडला. एवढं चांगलं स्थळ आहे, मेघना तर इतकी काही सुंदर आहे आणि एवढं छान स्थळ तो कशाला नाही म्हणेल, असं पण इकडे ही मामी बोलत असते. माझा आकाश खूप खुश असणार आहे असं मामी बोलत असतात. त्यानंतर इकडे आता मामी ज्या असतात त्या बोलतात की इतका सुखद धक्का बसलेला आहे त्यांना, तुम्हाला काय सांगू. अहो आकाश तसा खूप अबोला आहे बरं का, आमचा बोलणारा नाही आहे. या आकाशचा फोन या नम्रताला आलेला असतो. आकाश या नम्रताला कॉल करत असतो. नम्रता बोलते की आकाश सर मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, प्लीज तुम्ही फोन ठेवा. त्यानंतर इकडे आता हा आकाश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, नम्रताही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मामी बोलतात की आता सर्व ठरलेलं आहेच, आता परवा साखरपुडा करून टाकूयात. तेव्हा इकडे मामींचं हे बोलणं ऐकून इकडे मेघनाची आई बोलते की परवाच का लगेच? तेव्हा मामी बोलतात की हो, शुभ कार्याला अडचण कशाला. त्यावर इकडे मेघनाचे बाबा जे आहेत ते बोलतात की शेवटी मेघनाची आई ती आमची एकुलती एक मुलगी, आमचे नातेवाईक खूप आहेत, तेव्हा आम्हाला सर्व काही व्यवस्थितच हा कार्यक्रम पार पडावा लागणार आहे, कारण आमचे नातेवाईक पण खूप लांब लांब आहेत, त्यामुळे त्यांना इन्व्हाइट तर करावंच लागणार ना, असं हे बोलत असतात. तेव्हा मामी बोलतात की साखरपुडा जो आहे तो घरच्या घरीच करूयात, लग्न जे आहे ते अगदी तुम्हाला जसं वाटेल तसं ग्रँड करूयात. आकाशही आमचा एकुलता एक मुलगा आहे, लग्न जे आहे ते अगदी थाटामाटात करूया, साखरपुडा जर आहे तर तो थोडासा लवकर करूयात, असं पण मामी बोलत असतात. त्यावर आता इकडे ही ईश्वरी आणि अर्णव समोर बसलेले असतात. ईश्वरी तर खूपच टेन्शनमध्ये असते. मामी लगेच बोलतात की परवा मेघना आणि आकाशचा साखरपुडा होणार हे फायनल. तेव्हा इकडे मेघनाचे बाबा बोलतात की परवा म्हटल्यावर आपल्याला लवकरच तयारीला लागावं लागेल नाही का? त्यावर इकडे मामी हो असं बोलतात. अर्णव लगेच बोलतो की मामी करूयात आपण परवा साखरपुडा, काही प्रॉब्लेम नाही असं अर्णव बोलतो. त्यानंतर इकडे मामी बोलतात की आमची काहीच हरकत नाही, चालेल करूयात आपण, तर निघूयात का आम्ही असं इकडे मेघनाचे बाबा बोलतात. तर आता इकडे सर्वजण या मेघनाच्या बाबांना नमस्कार करतात. मेघनाची आई ती आपल्या बाबांच्या जवळ जाते आणि सर्वजण इकडे बाहेर जातात. ईश्वरी तर खूपच जाम टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे आता ह्या मामी ज्या असतात त्या बोलतात की आकाश कुठे गेलाय कुणास ठाऊक. तेवढ्यात आकाश तिथे येतो. आता आकाश आपल्या आईला बोलतो की आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता इकडे मामी बोलतात की मला माहीत आहे मेघना तुला खूप आवडली ना. तेव्हा मामी आता जेव्हा असं बोलतात तेव्हा हा आकाश खूप चिडतो. आकाश बोलतो की ही कुठली पद्धत होती तुझी लग्न ठरण्याची, मला कुठलीच आयडिया न देता असं तू कुठलं लग्न ठरवू शकतेस. तर इकडे मामी लगेच बोलतात की दिसायला चांगली आहे, उच्च शिक्षित आहे आणि सर्वात महत्त्व म्हणजे ती आपल्या स्टेटसला शोभणारे आहे. त्यावर इकडे आकाश आपल्या आईला बोलतो की माझं नम्रतावर प्रेम आहे, मी नाही मेघनाशी लग्न करू शकत. तेव्हा आता सर्वजण उठून उभे राहतात. मामीला तर खूप मोठा धक्का बसतो. मामी बोलतात की काय तुझं नम्रतावर प्रेम आहे असं जेव्हा मामी बोलतात तेव्हा इकडे अंजली बोलते की काय नम्रताचं सुद्धा तुझ्यावर प्रेम आहे का असं अंजली बोलते. तेव्हा ईश्वरी बोलते की हो, नमुताईचं सुद्धा आकाश भाऊजींवर प्रेम आहे. वर इकडे मामा बोलतात की काहीच प्रॉब्लेम नाही आकाश, अजून तरी कुठे साखरपुडा झालाय. तेव्हा मामी बोलतात की नाही नाही, ह्या घरात साखरपुडा होणार नाही, मेघनाच आकाशसाठी अगदी सर्वात योग्य मुलगी आहे असं जेव्हा मामी बोलतात तेव्हा ईश्वरी बोलते की अहो मामी त्यांचं प्रेम नाही आहे त्या मेघनावरती. तेव्हा मामी लगेच या ईश्वरीला बोलतात की तू बोलू नको मध्ये, माझ्या मुलासाठी भलं कशात आहे तू शिकू नको मला, तुझ्या मनात काय आहे ना हे सर्व माहीत आहे मला, तुझी बहीण फक्त या घरात तुला आणायची एवढंच फक्त असं मामी जेव्हा बोलत असतात तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, मला सकाळपर्यंत माहीतच नव्हतं की यांचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून असं ईश्वरी बोलते. त्यानंतर इकडे मामी बोलतात की मला माहीत होतं की तुला हे सर्व माहीत होतं, तू का बरं सर्वांना सांगितलं नाही घरातील मोठी सून म्हणून, तेव्हा का गप्प बसलीस, ही नवीन प्लॅन जे आहेत हे तुझ्या मनामध्ये शिजतात असं पण इकडे मामी जे असतात ते बोलत असतात. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की मला माहीत आहे अंजलीचा जो ॲक्सिडेंट झाला ना तो ह्या ईश्वरीचाच प्लॅन होता असं जेव्हा ही मामी बोलत असते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण बोलतात की काय काय बोलतास तुम्ही हे. तेव्हा इकडे अर्णवही खूप चिडतो. अर्णव बोलतो की ती कशासाठी करेल हे सर्व, ती असं करणार नाहीच आहे असं हा अर्णव बोलत असतो. मामी जे बोललेले असतात ते मामांना पटलेले नसतं. मामा खूप चिडतात. मामा बोलतात की काही कशी बोलतेस तू, अगं तिलासुद्धा खूप लागले बघ ना, आणि काही बोलतेस असं मामा बोलतात.
त्यानंतर इकडे आता हा मामा जो आहे तो बोलतो की गैरसमज माणसाच्या मनात होत असतात, माझ्याही मनात असेच गैरसमज झाले होते असं असं राकेश बोलत असतो. दुसरीकडे मामी ज्या असतात त्या ह्या आकाशला बोलतात की तू जर त्या नम्रताशी लग्न करण्याचा हट्ट सोडला नाही तर बघ काय होईल. तेव्हा इकडे आकाश बोलतो की नाही मॉम, मी हे करू शकत नाही. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की मला असं बरबाद व्हायचं बघायचं नाही तुझं आयुष्य, मी मरेल बघ तू काय होतं ते, असं ह्या मामी बोलत असतात. तर इकडे आकाश बोलतो की काय बोलतेस आई तू हे. तेव्हा इकडे मामी बोलतात की जेव्हा तू त्या मुलीला घरात आणशील ना तेव्हा तू तुझ्या आईचं मेलेलं तोंड जे आहे ते बघायला मिळेल. तू त्या नम्रताशी लग्न करायचं नाही एवढाच माझा शब्द आहे. घे शपथ माझ्या डोक्यावरती हात ठेवून की तू लग्न करणार नाही म्हणून, असं मामी ज्या आहेत त्या आकाशला बोलत असतात. त्यावर इकडे अंजलीची आई ती बोलते की मी मामींना समजावते एकदा. तेव्हा मामा बोलतात की तिला समजावणं म्हणजे खूप मोठं कठीण काम आहे. आजी बोलतात की कठीण जरी असलं तरी समजाव तिला एकदा. त्यानंतर अंजली जी आहे ती उठून इकडे मामींच्या रूममध्ये जाते. ईश्वरी जी आहे ती या राकेशकडे खूप रागाने बघत असते. राकेशही उठून जातो. अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो सुद्धा उठून जातो. इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवशी बोलत असते. दुसरीकडे पोलीस जे असतात ते बोलतात की ही बाई सात्विक फॅशनच्या तिथे कामाला होती वाटतं, हे सिद्ध झाले असं पोलीस बोलत असतात. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते. ती अर्णवच्या जवळ जाते आणि बोलते की सर, आकाश भाऊजी आणि नम्रता यांच्या लग्नाचा जो काही मी विषय काढला होता त्यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे. मामींनी माझ्यावरती खूप आरोप केले, तेव्हा तुम्ही माझी बाजू का घेतली हो अर्णव सर, का केलं असं सर, असं इकडे ईश्वरी बोलत असते. तुम्ही आरशात एकदा बघा आणि स्वतःला प्रश्न विचारा की तुमच्या मनात नेमकं काय सुरू आहे, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे तुम्हीच तुमचं बघा आता, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तर इकडे ईश्वरीची आई ती पुन्हा बोलते की प्लीज एकदा विचार करा ना सर. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की नाही, तुला सांगितलं ईश्वरी एकदा मी आकाशचं लाईफ आणि मामींनी घेतलेला निर्णय हे ते त्यांचं बघतील, असं अर्णव बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव खूप चिडलेला असतो. ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे ही ईश्वरी रूममध्ये असते तेव्हा अर्णवला बोलते की अहो सर, खरं प्रेम काय असतं ना तुम्हाला काय माहिती. दुसरीकडे आता नम्रता जी आहे ती इकडे घरामध्ये असते तेव्हा नम्रताच्या मोबाईलवरती नेमकं ह्या आपल्या आकाशचा फोन येतो. तेव्हा ही नम्रताची आई जी आहे ती बोलते की दे इकडे मोबाईल, अजिबात कुणाचा कॉल घ्यायचा नाही आहे. आणि त्याच वेळेस इकडे आता ही बिचारी नम्रताही खूप टेन्शनमध्ये येते. आता ही ईश्वरी जी आहे ती बोलते की आता मलाच काहीतरी करावं लागणार आहे यांना दोघांना एकत्र आणण्यासाठी. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.